नमस्कार, सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर सोयाबीन बाजारभावामध्ये आपल्याला काय मोठा बदल पाहायला मिळत नाही. मार्केटचे बाजारभाव मागच्या बऱ्याच दिवसापासून आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव अत्यंत नगण्य आहे. मेहकरमध्ये बघितलं तर सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर पावसामुळे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे कांदा पिकाचे सुद्धा नुकसान झालेले आहे, सोयाबीनचे सुद्धा नुकसान झालेले आहे. सरकारने आता तातडीने पंचनामा करणे गरजेचं आहे. मात्र सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे नाशिक लासलगावमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट नाशिकमध्ये पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे बहुतांश ठिकाणी नाशिकमध्ये जर बघितलं तर मार्केट याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव बदलू शकतात का, तर याचं उत्तर देणं खूपच अवघड आहे, कारण मागच्या 3 वर्षापासून सोयाबीनचे बाजारभाव अत्यंत कमी आहे. सरकार गांभीर्याने लक्ष देताना दिसत नाही. मोदी सरकार फक्त म्हणतं की शेतकऱ्यांना आजचे दिन येणार, आजचे दिन नाही, पुरे दिन सध्या शेतकऱ्यांचे चालू आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान सध्या होत आहे, सरकार लक्ष देताना दिसत नाही. त्यातच सोयाबीनचे मार्केट इतक्या प्रमाणात पडलेले आहे, शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात नाराज झालेले आहे. बाजारभावात अत्यंत या ठिकाणी जे आहे मोठा बदल होणे गरजेचं आहे. बाजारभाव कमीत कमी 6, 7, 8 हजार रुपयेपर्यंत गेले पाहिजे. मात्र सरकार नाचक्कीपणा या ठिकाणी करत आहे, नीचपणा सरकार हा करत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे त्यांनी शेतकऱ्यांना सतावलेले आहे. शेतकरी त्या सरकारने मेटाकुटीला आणलेला आहे. इतके कमी बाजारभाव बघता उत्पादन खर्च काय, तर शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे मागच्या 2 वर्षापासून याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. सरकारविरोधात कोणी बोलताना दिसत नाही आणि बाजारभाव जर बघितले तर कमी या ठिकाणी याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने सरकारने या ठिकाणी मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांना जर जगवलं, शेतकऱ्यांना जर या ठिकाणी पाठीशी उभं राहिलं तर शेतकरी मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊ शकतो. शेतकऱ्यांना जर टायमावर मदत मिळाली तर शेतकरी मोठ्या प्रमाणात कृषीप्रधान देश हा आपला आहे, त्या देशाला पुढे नेऊ शकतो. मात्र सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. मोठ्या प्रमाणात त्याला सरकारच जिम्मेदार आहे. सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणे या ठिकाणी कोंडी केलेली आहे. शेतकऱ्यांना धड बाजार पिकवता येत आहे. शेतकरी खूप कष्टाने पिकवतोय, मात्र सरकार बाजारभावामध्ये काही बदल करताना दिसत नाही. या ठिकाणी सरकार हस्तक्षेप करत नाही. त्याप्रमाणे जर बघितलं तर जे बाजारभाव खूपच कमी आहे आणि शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की बाजारभाव वाढवा, बाजारभाव वाढवा, अशीच मागणी शेतकरी.